नमस्कार बंधू भगिनींनो, सतत मानसिक ताण, कमी झोप, सतत डोळे चोळणे, समतोल आहाराचा नियमित वापर न करणे, कुपोषण, ॲलर्जी, निस्तेज त्वचा, वय वाढणे, डिहायड्रेशन, पिगमेंटेशन अशा विविध कारणामुळे डोळ्याभोवती काळी वर्तुळे निर्माण होतात. ही निर्माण झालेली काळी वर्तुळे घालवण्यासाठी आपण बाजारात मिळणाऱ्या विविध केमिकलचा वापर करतो. काही काळ ही वर्तुळे गेल्यासारखी वाटतात, परंतु या केमिकलचा या डोळ्याभोवती विपरीत परिणाम झालेला दिसून येतो. केवळ सौंदर्याच्या दृष्टीनेच नव्हे तर आरोग्याच्या दृष्टीनेही या काळ्या वर्तुळांचा विचार करायला हवा. ही काळी वर्तुळे का निर्माण होतात याच्या मुळाशी जाणे व त्यावर उपचार करणे गरजेचे आहे. ही निर्माण झालेली डोळ्याखालील काळी वर्तुळे नैसर्गिक उपचार पद्धतीने कशी घालवावीत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उपचार नंबर पहिला, 1 चमचा लिंबू रस घ्या व 1 टोमॅटो घ्या. दोन्ही एकत्र करा व त्याची पेस्ट तयार करा आणि ही तयार झालेली पेस्ट या डोळ्याभोवती काळ्या वर्तुळावरती लावा. साधारणपणे 20 मिनिटांनंतर हे धुवून टाका. असे काही दिवस उपचार केल्यास ही जी डोळ्याभोवतीची काळी वर्तुळे आहेत ती नष्ट होतात. उपचार नंबर दुसरा, बदामाचे तेल घ्या. या बदामाच्या तेलाने या डोळ्याभोवती नियमितपणे मसाज करा. हा साधारणपणे 10 मिनिटे मसाज करा. असे काही दिवस केल्यास या डोळ्याभोवतीची काळी वर्तुळे ही हळूहळू नष्ट होतात.
उपचार नंबर तिसरा, बटाट्याचा रस घ्या. या रसामध्ये एक कापसाचा बोळा बुडवा आणि या कापसाच्या बोळ्याने डोळ्याभोवती जी काळी वर्तुळे आहेत त्याच्यावरती हा रस लावा. त्याचप्रमाणे हा कापसाचा बोळा काही वेळ डोळ्यावरती तसाच ठेवा. असे काही दिवस केल्यानंतर या डोळ्याभोवतीची काळी वर्तुळे नाहीशी होतात. उपचार नंबर चौथा, चंदन आणि जायफळ एकत्र मिसळा, त्याची पेस्ट तयार करा आणि ही तयार झालेली पेस्ट डोळ्याच्या भोवती लावा. साधारणपणे 20 मिनिटांनंतर हे धुवून टाका. असे काही दिवस केल्यानंतर ही डोळ्याभोवतीची काळी वर्तुळे नाहीशी होतात. उपचार नंबर पाचवा, पुदिना घ्या. या पुदिन्याचा रस काढा आणि हा काढलेला रस या डोळ्याभोवतीच्या काळ्या वर्तुळावरती लावा आणि साधारणपणे 20 मिनिटांनंतर हे धुवून टाका. असे काही दिवस केल्यानंतर ही डोळ्याभोवतीची काळी वर्तुळे नष्ट होतात. उपचार नंबर सहावा, काकडीचे काप घ्या आणि हे काप नियमितपणे डोळ्यावरती साधारणपणे 20 मिनिटे ते 30 मिनिटे एवढा वेळ ठेवा. अशा प्रकारे काही दिवस केल्यानंतर डोळ्याला थंडावा निर्माण होतो. त्याचबरोबर डोळ्याच्या भोवती आलेली काळी वर्तुळे नष्ट होतात. उपचार नंबर सातवा, संत्र्याचा रस घ्या व हा रस डोळ्याभोवती लावा. 20 मिनिटांनंतर धुवून टाका. असे काही दिवस केल्यानंतर या डोळ्याभोवतीची काळी वर्तुळे नष्ट होतात. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आमचे पुढील येणारे व्हिडिओज आपणास पाहता येतील. धन्यवाद.